दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील 1 सप्टेंबर व 2 सप्टेंबर रोजी झालेल्या संततधार पावसामुळे खरीप पिकांचे अत्यंत नासधूस झालेले असून येत्या काही दिवसात काढणीला येणाऱ्या पिकांचे नुकसान झालेले आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी या भागातील शेतकऱ्यांनी मृग नक्षत्राच्या आघाडीने 30,000 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरण्या केल्या होत्या. त्यासाठी प्रति एकरी 20 ते 25 हजार रुपये खर्च करण्यात आला होता. या भागातील शेतकरी अत्यंत गरीब असून शेतीवरच त्यांचा उदरनिर्वाह सुरू आहे. गेल्या 2 दिवसात झालेल्या संततधार पावसामुळे काढणीला आलेल्या उडीद, तूर, मका, लिंबू, कांदा तत्सम पिकाच्या उत्पादनामध्ये 80%पेक्षा घट होणार आहे. त्यामुळे येथील शेतकरी व त्यावर आधारित सर्व रोजगारी लोकांचे आर्थिक गणित बिघडणार आहे. माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांनी तात्काळ आदेश देऊन दक्षिण सोलापूर येथील शेतकऱ्यांचे संततधार पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे स्थानिक आपत्ती घटकांतर्गत पंचनामे आदेश निर्गमित करून प्रति एकरी 25,000 अग्रिम मदत देण्याबाबत आदेश दिले आहेत व झालेल्या पिकांचे नुकसान पंचनामे करण्याबाबत कृषी विभाग यांना आदेश करावे, अशी ही नम्र विनंती सोमनाथ वैद्य यांनी केले.
नमस्कार. गेल्या 2 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यातील जो दक्षिण सोलापूर तालुका, उत्तर सोलापूर तालुक्यात म्हणजेच दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही गावामध्ये खरीप पिकांचे पावसामुळे नुकसान झालेले आहे, त्या नुकसानीचा पंचनामे व्हावे या संदर्भात मी आत्ताच मुख्यमंत्री कार्यालयात व कृषी मंत्री कार्यालयात निवेदन दिलेले आहे. या निवेदनावर तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करावी व पंचनामे झालेल्या पिकाचे पंचनामे करावे यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाकडून व कृषी मंत्री कार्यालयाकडून आदेश होणार आहेत. तरी स्थानिक शेतकऱ्यांना माझे निवेदन आहे की पंचनामे करतेवेळीस आपण स्वतः उपस्थित राहून हे पंचनामे नीट कसे होतील हे पाहावे, हीच मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.